नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
नमस्कार, मी सुनीता दत्तात्रय पाटील, राहणार नांदगाव, जिल्हा नाशिक येथील असून नांदगाव शहरामध्ये माझ्या वडिलांची मिळकत आहे. त्यात दोन भाऊ मयत झाले आणि मी होती. आजूबाजूच्या लोकांनी आमच्या प्रॉपर्टीवर इतके अतिक्रमण केलेले आहे, त्याच्यामुळे ते मला पाय वगैरे ठेवू देत नाही. मी त्यांना वारंवार विनंती करून देखील ते काढत नाही आहे अतिक्रमण. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार पण नोंदवली. पोलिसांना येऊन त्यांना सांगितलं की त्यांची भावाची त्यांची मालमत्ता आहे, तुम्ही त्यांना अतिक्रमण हटून कंपाऊंड करता येते तर करू द्या. तरीसुद्धा त्यांनी काही केलं नाही. त्यांना पोलिसांनी 2-4 दिवसाची मुदत देऊन बी आज 8 दिवस झाले तरी त्यांनी काही काढलेलं नाही आहे. आणि शिवाय इतकी दादागिरीची भाषा करतात ते की मी एकटी असल्यामुळे मला माझ्या जीविताची सुद्धा भीती वाटायला लागलेली आहे. पूर्वेस सुनील शेलार ही व्यक्ती आहे, पश्चिमेस सोनवणे आहेत. यांनी पूर्ण मिळकतीवर ताबा मिळवलेला आहे आणि मला तिथे पाय देखील ठेवू देत नाही. 3-4 प्रकारचे मजूर झाले. त्यांना मजूर आले की त्यांना कामावरून हुसकून देतात, काम करू देत नाही. अशा परिस्थितीमध्ये मला इतका धक्का बसलेला आहे की माझ्या वडिलांची एवढी मिळकत असून 20 गुंठ्याचा प्लॉट लोकांच्या ताब्यात चाललेला आहे. वेगवेगळे लोक दररोज आणतात, ते गुंडगिरी करतात, जमावबंदी करतात आणि मला इथून निघून जा या शब्दात बोलतात ते. तर मी काय करायचं? मला सहकार्य मिळत नाही आहे. आणि त्यांचं असं आहे की तुम्ही इथे राहायचंच नाही, ही प्रॉपर्टी आम्ही काहीही करू, भाऊ मयत आहे, तुझा इथे काहीच संबंध नाही, असे ते लोक बोलतात. शेलार यांनी 5 दिवसापूर्वी 2-4 लोक आणून मला दमदाटी दिली. आज एक कोणतरी व्यक्ती आणला, तो तरी ते बसून धमक्या द्यायला लागला. तो पण दिवसभर बसून राहिला, मजुरांना हुसकून दिलं, मला कामच करू देत नाही. आणि आज जर ह्या परिस्थितीमध्ये मला ते माझ्या वडिलांचं असून मला पाय ठेवू देत नाही, तर पुढच्या प्रजेला काय करणार ते? मला इथे तर उभं राहू देणार नाही. त्याकरता मला सहकार्य पाहिजे. एवढी लोक दादागिरी करतात, म्हणजे माझ्या वडिलांची प्रॉपर्टी असून सुद्धा मला मिळत नाही आहे, कारण माझे 2 भाऊ मयत झाले. मी एकटी स्त्री असल्यामुळे याचा फायदा घेतात ते आणि दादागिरीमुळे धकून नेऊन माझी प्रॉपर्टी हडप करण्याचा प्रयत्न करतात ते. धन्यवाद.